संपूर्ण देशभरामध्ये 7 नोव्हेंबर 2025 रोजी वंदे मातरम या आपल्या राष्ट्रीय गीताला 150 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल देशभरामध्ये शासकीय पातळीवरती अनेक कार्यक्रम संपन्न होत आहेत. त्याचबरोबरीनं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये 10 आणि देशभरामध्ये एकूण 150 असे कार्यक्रम संपन्न झाले. त्यापैकी एक कार्यक्रम पनवेलला संपन्न झाला, ज्याला सन्माननीय गणेश नाईक साहेबांनी उपस्थिती लावली. त्याचबरोबर सुप्रसिद्ध विचारवंत शरद पोंक्षेजी यांनी व्याख्यान या ठिकाणी त्यांचं आयोजित करण्यात आलेलं होतं. या कार्यक्रमाला अनेक शहरामधल्या संस्थांचे सर्व पदाधिकारी, विविध राष्ट्रप्रेमी संस्थांचे सर्व पदाधिकारी उपस्थित राहिले. विविध शाळांचे विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक, शिक्षिका हेही उपस्थित राहिले. एकंदरीतरित्या 4,500 विद्यार्थी आणि नागरिक असे या सोहळ्याला उपस्थित राहिले. मी या सगळ्यांचंच मनापासून आभार व्यक्त करतो. वंदे मातरम संपूर्ण गीत या सगळ्यांनी मिळून आज एकत्रितरित्या गायलं आणि इथे उपस्थित प्रत्येकाच्याच मनामध्ये, हृदयामध्ये रोमांच उभे राहिले. या सगळ्यांचाच मी ऋणी आहे.